खानापूर तालुक्यातील पारे येथे जमिनीच्या वादातून ऐंशी वर्षीय वृद्धेचा नातवांनीच टॉवेलने गळा आवळून खून केल्याचा धक्कादायक आणि नात्याला काळीमा फासणारी दुर्दैवी घटना घडली आहे. ही घटना आज सकाळी साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान संगीता रामचंद्र साळुंखे यांच्या राहत्या घरी पारे येथे घडली आहे. ऐंशी वर्षीय श्रीमती सखुबाई संभाजी निकम असं मृत झालेल्या दुर्दैवी वृद्धेचं नाव असून या प्रकरणी संशयित आरोपी म्हणून आशिष सतीश निकम आणि सौ रेणुका सतीश निकम या दोघांना विटा पोलिसांनी ताब्यात घेतले. वृद्धेचा सुनेसह दोन नातवांनीच टॉवेलने गळा आवळून खून केल्याने खानापूर तालुक्यासह परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत विटा पोलीस ठाण्यात संगीता साळुंखे यांनी फिर्याद दिली. फिर्यादी संगीता साळुंखे यांचा भाऊ सतीश संभाजी निकम यांनी त्याची निम्मी प्रॉपर्टी त्याचा जावई कुणाल पाटील याच्या नावावर करण्यासाठी फिर्यादीने त्याच्या भावाला सांगितलं. याचा राग मनात धरून आशिष निकम आणि सौ रेणुका निकम यांनी संगनमत करून साळुंखे यांच्या घरी येऊन तुझ्या भावाला अठ्ठेचाळीस तासाची मुदत देतो, तू भावाला बोलावून घेऊन सदरची प्रॉपर्टी फिरवून दे, नाहीतर तुला आणि म्हातारीला दाखवतो अशी धमकी दिली होती. त्यानंतर आज सकाळी फिर्यादीची आई सखुबाई संभाजी निकम हिचा प्रॉपर्टीच्या कारणावरून चिडून जाऊन टॉवेलने गळा आवळून जीवे ठार मारल्याचं फिर्यादीत म्हटलंय. दरम्यान प्रॉपर्टीच्या कारणावरून चिडून जाऊन टॉवेलने गळा आवळून वृद्धेचा खून झाल्याची माहिती वाऱ्यासारखी सर्वत्र पसरली. या घटनेची माहिती मिळताच तातडीने विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने हे पोलीस फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तातडीने घटनास्थळाचा पंचनामा करून तपास सुरू केलाय.